अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुमचं मन दमलंय का? कष्ट करताय, जीवाची अबदाबद करताय, पण तुम्हाला सुख काही मिळत नाही. घरामध्ये नकारात्मकता आणि मनामध्ये अतिशय चिंता आहे का? मनाला सुख कधी मिळणार? आपल्याही वाट्याला आनंद कधी येणार? तुम्ही सतत निगेटिव्ह विचार करता का? आज जे शब्द तुम्हाला या मंत्रातून ऐकू येणार आहेत ते फक्त शब्द नाहीत, तर ते एका आशीर्वादाच्या सकारात्मक लहरी आहेत, ज्या लहरी तुमच्या आयुष्याला गती देतील. एकदा का या मंत्राचा प्रभाव सुरू झाला की तुम्हाला कळणारही नाही की तुमच्या आयुष्यातील अडथळे कसे निघून गेले, कशी नशिबाची दारे उघडली. तर मंडळी, तुम्ही हा मंत्र ऐकताच तुमच्या जीवनात एक नवीन ऊर्जा वाहू लागेल. पण लक्षात ठेवा, हा मंत्र तुम्हाला पूर्ण ऐकायचा आहे. अर्धवट सोडला काहीही फायदा होणार नाही, हे आम्ही आमच्या अनुभवावरून सांगत आहोत. हा मंत्र मोबाईलवर सुरू ठेवा, मनात श्रद्धा ठेवा आणि स्वामींचे नामस्मरण करत राहा, कारण हाच मंत्र तुमचं नशीब एक उच्च शिखरावर नेऊन पोहोचवणार आहे. तर मंडळी, तुम्ही विचारच करत बसाल की माझे नशीब, माझे जीवन इतके कसे बदलले. मंडळी, अनेक लोक म्हणतात, मंत्राने कुठे नशीब बदलत असते काय? पैसा मिळत असतो का? तर मंडळी, ही सृष्टी बनवली एक अदृश्य शक्तीने, मानवाने नाही. आणि तीच अदृश्य शक्ती आपल्याला या मंत्राद्वारे मदत करत असते. असे अनेक स्वामी अनुभव भक्तांच्या जीवनात आले आहेत की त्यामुळे जीवनच बदलून गेले आहे. परंतु या मंत्राचा चमत्कार तेव्हाच तुम्हाला अनुभवायला मिळेल, तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा मंत्र ऐकत राहाल. या मंत्राची प्रचिती तुम्हाला लवकरच येईल. या मंत्राचा ध्वनी फक्त कानावर पडताच तुम्हाला असे अनुभव मिळतील की तुम्ही कधी विचार देखील केला नसेल. आजवर जे प्रश्न तुमच्या मनात एखाद्या काट्यासारखे टोचत होते, त्याची उत्तरे तुम्हाला मिळत नव्हती, महत्त्वाची कामांना गती येत नव्हती, व्यवसाय ठप्प पडला असेल, नोकरीसाठी वनवन फिरावे लागत असेल, घरामध्ये प्रचंड वाद असतील, सुख आणि आनंद आपल्या जीवनातून हरवला असेल, अशा या सर्व कठीण परिस्थितीमध्ये तुम्हाला हा मंत्र ऐकायला हवा. हा अद्भुत मंत्र अतिशय दुर्मिळ आणि झटपट प्रभाव पाडणारा असून तो आपल्या लाडक्या श्री स्वामी समर्थ यांचा हा मंत्र अतिशय चमत्कारिक मंत्र आहे. हा मंत्र ऐकताच चमत्काराचे अनुभव दिसू लागतील. तुम्ही अनेक दिवसांपासून ज्या गोष्टीची प्रतीक्षा करत होतात, तुमच्या काही शुभ इच्छा पूर्ण करायच्या असतील, तुम्हाला स्वतःला पूर्णपणे दैवी व अलौकिक ऊर्जेमध्ये बदलायचे असेल, तुम्हाला वाटत असेल की आपल्या जीवनात ही संधी यावी आणि माझ्या जीवनाचा कायापालट व्हावा, तुम्हालाही प्रचंड पैसा कमावून धनवान व्हायचे असेल, स्वामींचा वरदहस्ताने तुम्हाला सर्व काही मिळावे अशी तुमची इच्छा असेल, चारही बाजूंनी तुम्हाला अंधार दिसत असेल, अनेक गोष्टी तुमच्या मनाला दुखावत असतील, पैशाची चिंता सतत तुम्हाला सतावत असेल, पैसे कमवून सुद्धा हातात काहीच उरत नसेल, या सर्व अडचणींसाठी एक समाधानकारक उपाय म्हणजे स्वामी समर्थांचा हा मंत्र जप असणार आहे. प्रिय मंडळी, एकदा हा मंत्र तुम्ही ऐकून तर पहा आणि आमच्यासोबत तुमचा अनुभव शेअर करा. तुम्हाला या मंत्रातून एक अदृश्य अद्भुत शक्ती दर्शन घडेल. तुमच्या आयुष्यात पैशाची भरभराट होईल. तुमचे घर धनधान्याने भरून जाईल. तुमची थांबलेली कामे मार्गी लागतील. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत.
मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। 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 ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः।
ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री सर्वमनवञ्चित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः।
ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री सर्वमनवंचित फलप्रदाता श्री स्वामी समर्थाय नमः.